नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो उन्हाळी कांद्याची मित्रांनो जी काढणी आहे ही सुरू झालेली आहे आणि आपला जो उन्हाळी कांदा आहे हा मित्रांनो तुम्हाला तुम्ही मित्रांनो पाहू शकता, आपला हा काढणीस तयार झालेला आहे आणि याची आता काढणी करून आपण हा शेतातूनच चौदाशे पन्नास या दराने हा मित्रांनो व्यापाऱ्याला विकलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या याची आता ही जे या कट्ट्यामध्ये पॅकिंग झालेली आहे मित्रांनो आणि आता हा इथून डायरेक्ट मार्केटला जाणार आहे आणि आपण हा थेट शेतातूनच मित्रांनो चौदाशे पन्नास या दराने याची विक्री केलेली आहे. आणि सध्या मित्रांनो मार्केटला सोळाशे ते सतराशे रुपये उन्हाळी कांद्याचे दर चालू आहे आणि आपल्याला इथून ट्रकचं भाडं, त्यासोबतच भरणाऱ्यांची मजुरी आणि हे सर्व खर्च बघता चौदाशे पन्नास हा दर मित्रांनो अटी अटी मित्रांनो आपल्याला योग्य वाटला, म्हणून आपण हा थेट शेतातूनच हा कांदा जो आहे तो विक्री केला. तुम्हीही तुमचा कांदा थेट शेतातूनच जर तुम्हाला योग्य भाव जर मिळाला तर तुम्ही मित्रांनो विक्री करू शकता. तुम्ही तुम्ही मित्रांनो बघू शकता आपला कांदा जो आहे तो सुरू आहे मित्रांनो. आणि जर तुमचा आता एवढ्यात कांदा निघत असेल तर तुम्ही त्या कांद्याची आताच विक्री करणं योग्य आहे. तो मित्रांनो ठेवून दिल्यापेक्षा आता जो दर मिळत आहे हा मित्रांनो चांगला आहे. म्हणून तुमचा जर आता कांदा निघत असेल तर तुम्ही तो साठवणुकीपेक्षा विक्री जर केला तर मित्रांनो तुमच्यासाठी योग्य राहील. तर कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा. धन्यवाद.